हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आज आपण टेन्सेस म्हणजेच काळ बघणार आहोत. टेन्सेस टोटल बारा टेन्सेस आहेत इंग्लिशमध्ये. तीन मुख्य काळ आहेत: प्रेझेंट टेन्स वर्तमान काळ, पास्ट टेन्स भूतकाळ आणि फ्युचर टेन्स भविष्यकाळ. आणि प्रत्येक काळाचे एकूण चार प्रकार आहेत, ते आपण सगळे पाहूया. आज क्रियापद एकच घेतलं आहे. क्रियापद घेतलं आहे टू सिंग. टू सिंग म्हणजे गाणं म्हणणं. सँग हा त्याचा भूतकाळ, पास्ट टेन्स, आणि संग क्रियापदाचं तिसरं रूप, third form of the verb, ज्याला इंग्लिशमध्ये पास्ट पार्टिसिपल असं म्हणतात. या क्रियापदाची ही सगळी वाक्य आहेत. आता ऑफकोर्स ही वाक्य नाही आहेत आज, तर अफर्मेटिव्ह क्वेश्चन्स आहेत. अफर्मेटिव्ह क्वेश्चन्स म्हणजे होकारार्थी प्रश्न आहेत. आपण होकारार्थी प्रश्न आज बघूया. बारा काळात वाक्य एकच किंवा प्रश्न एकच, फक्त बारा काळात कसा तो वेगवेगळा बदलला जातो आणि त्याचा अर्थ कसा बदलतो हे सगळं काही या व्हिडिओत मी नेहमीप्रमाणे सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित पहा, खूपच उपयोगाचा आहे. करूया सुरुवात आपण. सगळ्यात पहिला काळ आहे simple present tense. Simple present tense म्हणजे मराठीत आपण म्हणतो साधा वर्तमान काळ. वाक्य वाक्य म्हणण्यापेक्षा प्रश्न, Do I sing? Do I sing? Do I sing? मी गाते का किंवा मी गातो का असा प्रश्न आहे. आता डू हे जे क्रियापद आहे ते फक्त I, we, दे आणि यू यांनाच लागतं. ही, शी, इट हा जर कर्ता असेल तर त्याऐवजी आपण डज वापरतो. डज, he, शी, इटसाठी डज. आणि म्हणून मग तो क्वेश्चन बनतो, Does he sing? Does he sing? तो गातो का? Does she sing? ती गाते का? Does it sing? ते गातं का? आता हे जे आहे काळ, हा काळ आपण कशासाठी वापरतो? तर ज्या आपल्या रोजच्या नेहमीच्या सवयीच्या क्रिया असतात त्या ह्या काळात आपण नेहमी सांगतो. आणि म्हणून आपण हा जो प्रश्न इथे विचारतोय, मी गाते का, म्हणजे नेहमीसाठी मी गाते का अशा अर्थी तो प्रश्न आहे. वाक्याची रचना, वाक्य नाही परत प्रश्नाची रचना अशी आहे की पहिला डू घ्यायचा किंवा डज घ्यायचा, नंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घ्यायचा आणि त्यानंतर मुख्य क्रियापद घ्यायचं की ते प्रश्न तो तयार होतो. हे झालं सिम्पल प्रेझेंट टेन्सबद्दल. आता पुढचा दुसरा काळ present continuous tense. Present continuous tense मराठीत आपण त्याला म्हणतो चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळ. क्वेश्चन काय आहे? Am I singing? Am I singing? मी गाणं गाते का किंवा मी गाते आहे का असा प्रश्न येतो. Am I singing? मी गाते आहे का किंवा मी गातो आहे का?
दुसरा प्रश्न मी लिहिला आहे खाली, is he singing? Is he singing? तो गातोय का? तो गातोय का? आता इथे वेगळा का लिहिला? जेव्हा आय असतो कर्ता म्हणून तेव्हा ॲम आपण घेतो. जेव्हा ही किंवा शी किंवा इट हा कर्ता म्हणून असतो तेव्हा आपण इज घ्यायचं आहे. Is he, is she, is it singing. आणि तिसरा प्रश्न, are they singing? Are they singing? ते अनेक वचनी आहे, ते गातायत का? आत्ता अशा अर्थी येते. आता आर हे परत दे, वी किंवा यू यासाठी घ्यायचं आहे, दे, वी किंवा यू या सर्वनामांसाठी. असे तीन. आता याची रचना कशी करणार प्रश्नाची? ॲम किंवा इज किंवा आर अधिक सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक ते क्रियापद घ्यायचं, मुख्य क्रियापद व्ही वन आणि त्याला I N G लावायचा. ही असते याची रचना ह्या प्रश्नांची. आणि हा प्रश्न आपण कधी विचारू शकतो? एखादी गोष्ट जी आत्ता या वेळेला या क्षणाला वर्तमानपणात वर्तमान काळात चालू आहे त्याबद्दल काही विचारायचं असेल तर आपण असे प्रश्न बनवतो. हे झालं दुसरा काळ. आता पुढे तिसरा काळ, present perfect tense. Present perfect tense म्हणजे मराठीत पूर्ण वर्तमान काळ. त्याचा प्रश्न बघूया. Have I sung? Have I sung? Have I sung? Have किंवा हॅज अधिक सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक संग क्रियापदाचं तिसरं रूप. तिथे मी लिहिलंच आहे क्रियापदाचं तिसरं रूप, पास्ट पार्टिसिपल, ते संग घेतलं आपण, अशी त्याची रचना. आता हॅव कधी घ्यायचं? तर जेव्हा I, you, we आणि दे हा कर्ता असेल त्यावेळेला हॅव घ्यायचं आणि ही, शी आणि इट हा कर्ता म्हणून आला तर हॅज घ्यायचं. ही, शी, it, has. आणि मग तो प्रश्न बनतो has he sung, has he sung किंवा has she sung, has it sung. आणि मराठीत त्याचा अर्थ काय होईल या दोन्ही प्रश्नाचा? पहिल्या प्रश्नाचा have I संग, मी गायलं का? हॅज he संग, त्याने गायलं का? आणि कधी वापरायचा? जेव्हा एखादी क्रिया वर्तमानात पूर्ण झाली आहे पण नुकतीच अगदी आत्ताच पूर्ण झाली आहे तेव्हा आपण हा काळ वापरतो. पुढे जाऊया, चौथा काळ वर्तमानातला, present perfect continuous tense. Present perfect continuous tense मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण वर्तमान काळ. क्वेश्चन बनतो have I been singing? Have I been singing? परत इथे सांगितलं तसं सेम I, they, we आणि यू या चार चार सर्वनामांसाठी आपण हॅव घेतो. ही, शी, इट ह्या तीन सर्वनामांसाठी आपण हॅज घेतो. आणि मग प्रश्न बनतो has he been singing, has she been singing, has it been singing असा तो प्रश्न बनतो. अर्थ काय पहिल्या प्रश्नाचा? Have I been singing, मी बराच वेळ गात आहे का? आता इथे बराच वेळ अशा अर्थी मी कुठचाही शब्द लिहिला नाही आहे, पण तो सांगते एवढ्यासाठी की तो तुम्हाला कळेल जेव्हा मी बराच वेळ असं म्हणेन तेव्हा.
बऱ्याच वेळासाठी जेव्हा एखादी क्रिया चालू असते वर्तमान वर्तमान काळात तेव्हा आपण हा काळ वापरायचा. म्हणून बऱ्याच वेळासाठी क्रिया हे लक्षात ठेवायचं या चौथ्या काळासाठी वर्तमानातल्या. मग have I been singing कंसात बराच वेळ मी गातीये का? हॅज he been singing हे जो दुसरा प्रश्न आहे, हॅज he been singing तो बराच वेळ गातोय का, अशा अर्थी हे प्रश्न बनतात. हॅव आणि हॅज अधिक सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक बीन अधिक क्रियापद मुख्य क्रियापद व्ही वन त्याला I N G लावायचं आणि तो प्रश्न बनवायचा. हे झाले वर्तमान काळाचे चार प्रकार. आता next tense, past tense. Past टेन्समधला सगळ्यात पहिला प्रकार simple past tense. Simple past tense मराठीत आपण म्हणतो साधा भूतकाळ. बघूया प्रश्न. Did I sing? Did I sing? एकच लिहिला आहे मी प्रश्न, कारण did, do आणि डज याचं भूतकाळी रूप आहे डीड. आणि डीड कुठचंही प्रोनाऊन असू दे, प्रोनाऊन म्हणजेच सर्वनाम, कुठचंही नाम असू दे, कुठचंही सर्वनाम असू दे, साध्या भूतकाळात फक्त डीड हे एकच येतं. Did plus I म्हणजे इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता असतो, प्लस व्ही वन मुख्य क्रियापद त्यानंतर आपण घेतो. Did I sing, मी गाणं गायलं का? बस एवढाच प्रश्न तो. मी गाणं गायलं का? भूतकाळातलं जेव्हा एखादी गोष्ट आपण भूतकाळात जनरल बोलतो, मी गाणं गायलं का अशा टाईपमध्ये, तेव्हा प्रश्न असा इंग्लिशमध्ये बनवायचा. डीड सगळ्यांसाठी लागतो, वेगळं काही नाही त्याच्यात, सोपं आहे. आता नेक्स्ट बघूया पास्ट टेन्समधला second kind, past continuous tense. Past continuous tense म्हणजे आपण मराठीत म्हणतो चालू भूतकाळ. चालू भूतकाळ. प्रश्न होतो was I singing? Was I singing? Was किंवा were they singing? Were they singing? आता वॉज कधी आणि वर कधी? एकवचनी कर्ता असला की वॉज, अनेकवचनी कर्ता असला की वर. एकवचनी कर्ते कुठचे आहेत? I, he, she, it. एकवचनी कर्ता तेव्हा वॉज वापरायचा आहे. दे, वी आणि यू अनेकवचनी कर्ता तेव्हा वर वापरायचं. बाकी रचना सेम राहते. वॉज किंवा वर प्लस सब्जेक्ट म्हणजेच कर्ता प्लस व्ही वन म्हणजे मुख्य क्रियापद, त्याला I N G लावायचं कारण चालू काळ आहे. वॉज I singing, मी गाणं गात होते का? वॉज I singing, मी गाणं गात होते का? वर दे सिंगिंग, ते सगळेजण गाणं म्हणत होते का, गाणं गात होते का? असा प्रश्न कधी वापरायचा काळ? जेव्हा एखादी क्रिया भूतकाळात एखाद्या विशिष्ट वेळेला चालू होती तेव्हा हे वापरायचं, कारण तो चालू भूतकाळ आहे.
तिसरा काळ बघूया. तिसरा काळ पास्ट टेन्समधला. Third kind of past tense is called as past perfect tense. Past perfect tense मराठीत आपण म्हणतो पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ या शब्दातूनच आधी मुळात क क्लिअर होतं की तो कधी वापरायचा. एखादी क्रिया भूतकाळात विशिष्ट वेळेपर्यंत पूर्ण झालेली असते, नुकतीच पूर्ण झालेली असते पण भूतकाळातली, तेव्हा आपण हा काळ वापरतो, पूर्ण भूतकाळ. प्रश्न काय आहे? Had I sung. Had I sung. परत हॅड एकच मी लिहिलं इथे, कारण हॅड हेच एकच रूप आहे हॅज आणि हॅव ह्यांच्या भूतकाळाचं. हॅज आणि हॅव वर्तमान काळ, हॅड भूतकाळी. म्हणून कुठचंही नाऊन असू दे, कुठचंही प्रोनाऊन असू दे, नाम किंवा सर्वनाम कुठचंही असू दे, एच ए डी हॅड हे एकच आपण वापरतो, कारण ते एवढं एकच आहे. म्हणून सोपं आहे. हॅड I संग यातलं काहीही तुम्ही वापरा सब्जेक्ट म्हणून, हे राहणारे सेमच. I, he, she, it, they, we आणि यू आणि ह्याच्याऐवजी कुठचंही नाम आलं तरीसुद्धा हॅड येणार, प्लस सब्जेक्ट म्हणजे कर्ता असणार, प्लस संग पास्ट पार्टिसिपल म्हणजेच मराठीत क्रियापदाचं तिसरं रूप असणार. ही रचना होते ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन. ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन म्हणजे होकारार्थी प्रश्नाची. पुढे जाऊया. Past perfect continuous tense. Past perfect continuous tense in Marathi we say चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ. काय आहे रचना आता, काय आहे question? Had I been singing. Had I been singing. Had I been singing. मी बराच वेळ परत कंसात गाणं म्हणत होते का? बराच वेळ मी गाणं गात होते का? ओके, बराच वेळ मी गात होते का? बस असा हा प्रश्न. परत इथे हॅड, हॅज किंवा हॅवचं भूतकाळी रूप एकच, त्यामुळे क्वेश्चन पण एकच. इथे सब्जेक्ट कुठचाही का असेना, नाम कुठचंही असू दे, सर्वनाम कुठचंही असू दे, हॅड फक्त, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता, बीन प्लस क्रियापद मुख्य सिंग, त्याला I N G हा प्रत्यय जोडायचा. हॅड I been singing. कधी कधी कुठचीही pronouns I, he, she, it, they, we आणि यू आणि ह्या प्रोनाऊन्सच्या जागी जर नाऊन आलं, नाम असलं तरीही सेम हॅड. कधी वापरायचा? एखादी क्रिया भूतकाळात जेव्हा बऱ्याच वेळापासून चालू असेल तेव्हा आपण हा काळ वापरतो, बराच वेळ चालू असलेल्या क्रियेसाठी भूतकाळातल्या. हे झाले पास्ट टेन्सचे चारही प्रकार. Now let us move to future tense. परत फ्युचर टेन्सचे चारही प्रकार आहेत. First one, the first kind of future tense is called as simple future tense. Simple future tense Marathi आपण म्हणतो साधा भविष्यकाळ. साधा भविष्यकाळ. प्रश्न कसा आहे? Will I sing? Will I sing?
विल हे जे सर्वनाम आहे, सहाय्यकारी क्रियापद म्हणू आपण त्याला, ते भविष्यकाळ दाखवतं. जेव्हा कधी आपल्याला भविष्यकाळी बोलायचं असेल तेव्हा विल हे सर्व सॉरी हे विल हे क्रियापद असायलाच हवं. म्हणून विल, त्यानंतर आय म्हणजे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, आणि नंतर व्ही वन मुख्य क्रियापद सिंग. Will I sing ही रचना करायची प्रश्नांची. आता विल हे आहे सर्व क्रियापद, ते कुठचंही सर्वनाम असू दे, विल लागतं. I, he, she, it, they, we आणि यू सगळ्यांना आपण विल लावू शकतो. पण शल हे सुद्धा अजून एक भविष्यकाळीच क्रियापद आहे जे फक्त आय आणि वीला लागतं. आता हाच प्रश्न आपण असंही म्हणू शकतो, shall I sing, shall I sing किंवा शल we sing. आम्ही गाणं म्हणू का, आम्ही गाऊ का? Will I सिंगचा अर्थ मी गाऊ का, शल we sing आम्ही गाऊ का, अशा अर्थी भविष्यकाळी आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण ह्या काळात ते बोलतो. विल कशाला लागतं? कुठचंही प्रोनाऊन, कुठचंही नाऊन, कुठलंही सर्वनाम आणि नाम असलं तरी विल लागतंच. शल फक्त आय आणि वी ह्यांनाच लागतं. पण आपण शल न वापरता जर विल वापरलं आय आणि वीला तरीही ते चालतंच, कारण विल सगळ्यांनाच लागतं. ओके, सो हे झालं सिम्पल फ्युचर टेन्सबद्दल. पाहूया नेक्स्ट फ्युचर टेन्सचा प्रकार, future continuous tense. Future continuous tense म्हणजेच आपण मराठीत म्हणणार चालू भविष्यकाळ. चालू भविष्यकाळ. क्वेश्चन काय आहे? Will I be singing? Will I be singing? परत क्वेश्चन मी एकच लिहिला कारण सगळं सेमच आहे. विल सगळ्या प्रोनाऊन्सना आणि सगळ्या नाऊन्सना चालतं, म्हणून अर्थ होतो त्याचा मी गाणं गात आहे का, मी गाणं गातीये का, असं आपण म्हणू शकतो मराठीत. मी आत्ता गातीये का. कुठचीही क्रिया जी भविष्यकाळात चालू असेल पण एका विश विशिष्ट वेळेला, मी एका विशिष्ट वेळेला उद्या गाणार आहे का, गातीये का, असं जेव्हा म्हणणार असू आपण तेव्हा आपण हा काळ वापरतो. भविष्यात एखाद्या विशिष्ट वेळेला चालू असलेली क्रिया आपण ह्या काळातून सांगतो. परत मगाशी म्हटल्याप्रमाणे सेम I आणि वी यांना आपण शल पण लावू शकतो आणि म्हणून आपण हेच क्वेश्चन जो आहे तो आपण असाही म्हणू शकतो, शल I be singing. वीसाठी पण शल लावता येतो, शल we be singing किंवा will we be singing. फक्त आय आणि वीला शल, बाकी सगळ्यांना विल, पण आय आणि वीला विलसुद्धा लागतं, म्हणूनच मी इथे विलनेच सुरू करून आय हा सब्जेक्ट घेतला आहे. रचना कशी? शल किंवा will plus subject म्हणजे कर्ता प्लस बी प्लस क्रियापदाला I N G. Will I be singing किंवा shall I be singing. Will सगळ्यांना लागतं. विल लक्षात ठेवलं की सोपं काम आहे. कुठचा काळ आहे? चालू भविष्यकाळ.
पाहूया third kind of future tense, ज्याचं नाव आहे future perfect tense. Future perfect tense म्हणजे मराठीत आपण म्हणतो पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ ह्या नावावरून कळतं, भविष्यकाळात एखादी क्रिया एखाद्या विशिष्ट वेळेपर्यंत पूर्ण झालेली असेल की आपण ते वाक्य किंवा तो प्रश्न ह्या काळात बनवायचा. आता ह्या काळात बनवायचा म्हणजेच काय करायचं, तर रचना याप्रमाणे करायची. क्वेश्चन काय आहे वाचते मी. Will I have sung. Will I have sung. Will I have sung म्हणजेच कसं घेतो आपण, विल घेतो पहिलं, प्लस सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेतो, प्लस have plus संग क्रियापदाचं तिसरं रूप घेतो. तिथे ती तीन रूपं लिहिली आहेत, सिंग सँग संग, त्यातलं संग घेतो तिसरं रूप. Will I have sung, मी गाणं गायलं असेल का, म्हणजे गाणं माझं म्हणून पूर्ण झालेलं असेल का, अशा अर्थी आपण तो प्रश्न वापरतो. परत विल सगळ्या नाउन्स आणि प्रोनाऊन्स, सगळी नामं आणि सर्वनामं ह्यांना चालतो. शल वापरायचा असेल तर फक्त आय आणि वीला आपण वापरू शकतो. हा सेम प्रश्न आपण असंही म्हणू शकतो, शल I have sung किंवा शल we have sung किंवा will we have sung. Shall फक्त आय आणि वीला, पण विल मात्र सगळ्यांना. ओके, क्लिअर झालंच असेल. आणि आता बारावा काळ, फ्युचर टेन्समधला चौथा प्रकार, future perfect continuous tense. Future perfect continuous tense म्हणजे मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळ. बघूया क्वेश्चन कसा बनतो. Will I have been singing. Will I have been singing. विलच्या ऐवजी आपण शल, मगाशी प्रत्येक वेळेला मी जसं सांगितलं आहे तसं आय आणि वीसाठी शल वापरू शकतो आणि म्हणून आपण हे म्हणू शकतो shall I have been singing, म्हणजे मी गाणं म्हणत असेन का, मी गात असेन का. बराच वेळासाठीची क्रिया जी भविष्यात चालू असेल त्याबद्दल आपण या काळात बोलतो. काळात बोलतो म्हणजे रचना कशी करणार आपण, विल किंवा शल प्लस सब्जेक्ट म्हणजेच कर्ता plus have plus been plus क्रियापदाला I N G. क्रियापदाला I N G जेव्हा मी म्हणते त्यावेळेला प्रत्येक वेळेला मुख्य क्रियापद व्ही वन त्यालाच I N G लावू शकतो आपण. पुढच्या क्रियापदाच्या रूपांना आपण I N G लावू शकतच नाही. म्हणून क्रियापदाला I N G म्हणजे मुख्य क्रियापदाला व्ही वनला I N G. So will परत सगळ्या नाउन्स आणि प्रोनाऊन्स म्हणजेच सगळ्या नाम आणि सर्वनामांना चालतं. शल जर लावायचं असेल तर फक्त आपण आय आणि वी या दोन सर्वनामांनाच लावू शकतो, बाकी कशालाही लावू शकत नाही. हा सेम क्वेश्चन आपण शलने पण म्हणू शकतो. Shall I have been singing, मी बराच वेळ गाणं गात असेन का, असा हा प्रश्न आहे. असे सगळे बारा काळ, त्या बारा काळांमधले बारा प्रश्न, ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन्स म्हणजे होकारार्थी प्रश्न. एकच क्रियापद घेऊन त्याची तीन रूपं, सिंग, सँग आणि संग. I hope अख्खा व्हिडिओ तुम्हाला निश्चित क्लिअर झाला असेल. असेच व्हिडिओज मी करणार आहे, सिरीजच बनवते टेन्सेसवर, त्यामुळे निश्चितपणे सगळे माझे हे व्हिडिओज तुम्ही पहा टेन्सेसचे. अगदी पूर्णपणे कन्सेप्ट टेन्सेस, काळ हा काय प्रकार आहे तो ए टू झेड शंभर टक्के क्लिअर होईल. संपूर्ण Series निश्चित पहा. Thank you very much for watching this video today. Bye.